जीवनात पत्नी असाल शास्त्राने, शास्त्रात गीता, ममतेत माता आणि पातिव्रत्यामध्ये सीता यांना तोड नाही. भारताने तर स्त्रीसाठी नियम घालून दिला. भारतीय स्त्री एवढी पवित्र आहे की ती पतिव्रताच आहे. भारतातील प्रत्येक पुरुष हा मर्यादा पुरुषोत्तमच आहे. किती पापी पुरुषाने भारतीय नारीचं दर्शन घ्यावं, पावन आणि पवित्र व्हावं, एवढी भारतीय नारी पवित्र सांगितली. तुका म्हणे पतिव्रता जिची देवावरी सत, जी नवऱ्याशी प्रामाणिकपणे राहते ती बाई पंढरीच्या मालकाला सुद्धा आवडते.
जिची देवावरी सत्ता.
आयुष्यभर जर प्रामाणिकपणे राहिली तिला कोणत्याच देवाचं कोणतंच भजन करायची गरज नाही. ती एक प्रकारची भक्तीच आहे, ईश्वर भक्तीच आहे. शास्त्राने नारीसाठी नियम घालून दिला की आयुष्यभर तिने तिच्या पतीशी प्रामाणिकपणे राहावं. एक वाक्य बोलू माईबा, पतीची सेवा केली तर कोणत्या देवाची भक्ती करायची गरज नाही. पण जी बायको आपल्या नवऱ्याला अंधारात ठेवून कपटाने वागत असेल, अठ्ठावीस नरका जागा नाही त्या पापिनीला, अठ्ठावीस नरका जागा नाही. पण नवऱ्याची भक्ती जर केली तर देवावरी सुद्धा तिची सत्ता आहे. बाईने आयुष्यभर नवऱ्याशी प्रामाणिकपणे राहावं, ही नारीची आचारसंहिता आहे. आता ऐका ना तुम्ही, पुरुषाने आयुष्यभर आपल्या धर्मपत्नीचा सन्मान करणं आणि त्याने तिच्याशी प्रामाणिकपणे राहणं ही पुरुष मंडळीची आचारसंहिता आहे. आता वाजवा टाळी. दोघांनी एकमेकांशी आयुष्यभर प्रामाणिकपणे राहावं, दोघांसाठी शास्त्राने घालून दिलेला नियम आहे माईबा. दुसरा विवाह शासनाला मान्य असेल, शास्त्राला नाही. आणि शास्त्रातून शासनाचा जन्म आहे, शासनातून शास्त्राचा जन्म नाही. शास्त्राने आपल्याला भांडायचा अधिकार दिला, पण कपट करायचा अधिकार नाही ग दिला मातांनो. भांडायचा दिला, दिला म्हणजे दिला नसता तरी आम्ही भांडल्याशिवाय काय राहिलो असतो का? उन्हाळ्यात मी एक पोस्ट वाचली, महिला मंडळीला पंधरा आईस्क्रीम खाऊन थंडावा मिळत नाही, नवऱ्याला एका भांडणात त्यांचं डोकं शांत होत. एकदा काय झालं, एक नवरा घरी आला, मागं पुढं पाहिलं, सनसनीत बायकोच्या त्यांनी अशी निबर कानाखाली वाजवली. इतकी हळूच नाही दिली, इतकी हळू का, अशी सनसनीत कानाखाली लावली हंगाशी. ती म्हणे का हो माझं काही चुकलं नाही, काय भांडणं झाले नाही, तुम्ही अचानक मला येऊन कस काय मारलं? तो म्हणे अगं वेडी आहेस का तू, जिथं प्रेम असतं तिथं तर हानमार होती, तुझ्यावर प्रेम आहे माझं म्हणून मारलं तुला मी. ती म्हणे असं होय. तिनं बांगड्या मागं सारल्या, कमराला पदर खावला, दहा पाच फटके दहा पाच लाटणे. ते म्हणे तुम्हाला काय वाटलं पप्पाचे पप्पा, माझं काय तुमच्यावर प्रेम नाही का? हे फक्त ऐकायचं, घरी घेऊन अजिबात जायचं नाही. विठ्ठल.
शास्त्राने भांडायचा अधिकार दिला पण कपट करायचा अधिकार नाही दिला. निदान घरात आठ दिवसातून एकदा तरी भांडणं झाले पाहिजे. निदान माझ्या समोर सारी काय मारुती रायाच आणून बसले होते का काय मला कळलं ना काही. सर सप्ता मारुती रायाचं पण करणारे मारुती राय नाही. विठ्ठल
विठ्ठल
आठ दिवसातून एकदा तरी भांडणं झाले पाहिजे. ह्या करीत नसले तर तुम्ही करायचे. अशी चेष्टा करायची निदान पण भांडणं लागली पाहिजे. चेष्टा अशी करायची पण ती जिरवीत आली पाहिजे, रट्टे खायची पाळी नाही आली पाहिजे. चेष्टा करायची आठ दिवसातून एकदा. प्रेमाचे भांडणं व्हावेत मायबाप, अधिकार येतो आपला भांडायचा. एक स्त्री तिच्या पतीला भांडू लागली, प्रेमाचं भांडण असावं. माझ्याकडे सगळं माझं असताना अधिकार मात्र तुझा. नारी जातीतकं समर्पण कुणाचं नाही मायबाप जगात. केस माझे वेणी तुझ्या नावाची, भांग माझा सिंदूर तुझ्या नावाचा, कपाळ माझं कुंकू तुझ्या नावाचं, नाक माझं नथ तुझ्या नावाची, हात माझे जोड पाटल्या तुझ्या नावाच्या, पाय माझे जोडवे तुझ्या नावाचे, पोट माझं गर्भ तुझ्या नावाचं, दर्शन घेते मी, आशीर्वाद मात्र मिळतो तुला सौभाग्यवती. माझ्याकडे सगळं माझं असताना अधिकार मात्र तुझा. माझ्याकडे एवढं आहे रे तुझ्या नावाचं, माझ्याकडे एवढं आहे रे तुझ्या नावाचं, सांग तुझ्याकडे काय आहे माझ्या नावाचं. इथं एवढ्या मातृशक्ती बसलेत, आम्ही पुराव्यानिशी सांगून देऊ शकतो की आमचं लग्न झालं, आम्ही विवाहित आहोत म्हणून. तुमच्याकडे काय पुरावा आहे तुमचे लग्न झालेत म्हणून? आधार कार्ड ते बी आम्ही जप्त केलं तर सारं डिपॉझिट जप्त होतं तुमचं. आधार कार्ड ते बी आमचं. आमच्या इतका त्याग आहे तुमचा? कबूल तरी व्हा ना निदान. आमच्या इतका त्याग आहे तुमचा? सकाळी पहाटे उठायचं यांनी, साडा समर्जन, घासपूस, किचन घासणं, स्नान करणं, देवपूजा करणं. पुरुष मंडळी उठत आहेत, म्हसोबाने दगडावर जाऊन उभे राहते. अजूनही खेड्यामध्ये गरम पाण्याच्या गार पाण्याच्या तुट्या नाहीत. आंघोळ झाली की टावेल आम्हालाच द्यावं लागेल ना, तो आमच्या बापानं तुमच्या पदरात आम्हाला घातलं. आंघोळ करता म्हणजे आमच्यावर उपकारच येतो. सकाळचा नाश्ता, जेवण, दुपारचा स्वयंपाक, संध्याकाळचा स्वयंपाक, कपडे धुणं, इस्त्र्या करून कपाटात ठेवणं, कोण करतं हे सगळं? रात्री सगळं आवरून खळी उकळी दळणं काढणं, शेतातलं गुरांचं ढोरांचं सगळं करून रात्री उशिरा झोपायचं तिने, पहाटे मात्र सगळ्यात उठायचं तिने. आधी कीर्तनाला आल्यावर सुद्धा आमची संख्या जास्त असते. तुम्हाला काय घरचं आवरून यायचं असतं का? बरं आल्यानंतर शिस्तीत ह्याच बसतात, कारण रांगणी मी मुंग्यांचीच असते. मी पुढचं काहीच बोलले नाही. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
इमानदारीनं सांगायचं, कम्पेअर मी नंतर करेल, पण आमच्या इतका त्याग आहे कोणाचा? आमच्या इतका नाही ना. म्हणून विनंती असेल, आजपासून आपापल्या धर्मपत्नीचा कोणी अपमान करायचा चार चौघात, एकटीला तिला हाना, एकटी असेल खोलीत कोंडून हाना, चार चौघामध्ये तिचा कधी अपमान करायचा, अपमान करायचा म्हणजे आतापर्यंत करीत होते, हे कबूल तरी झाले. आपल्या आपल्या धर्मपत्नीचा अपमान करायचा, खालचे बिन स्टेजवरचे बिन उभे राहिलेले बिन खाली बसलेले बिन, या उलट आपापल्या धर्म पत्नीचं प्रत्येकाने कौतुक करायचं. आज घरामध्ये वाद का आहेत? कौतुक कमी आहे, भांडणं कमी व्हावे असं वाटत असेल कौतुकाची सवय लावा. विठ्ठल. पूर्वी बैलगाड्या कुरकुरायला लागल्या की शेतकरी काय करायचे? आज सगळी कुरकुर आमच्या नात्यात सुद्धा आहे. एवढी कुरकुर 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 कुरकुर, आमची कुरकुर पाहून एका कंपनीने त्याचे कुरकुरे बनवले. गाडीची कुरकुर जर चालू झाली शेतकरी काय करायचे? तुम्ही इकून टाकल्या साऱ्यांनी, कमाल आहे गाड्या करी. वंगण घातलं जायचं, चाकाची कुरकुर कमी व्हायची, बैलाचं ओझं कमी व्हायचं. आज मला नवल लागते, आज बैल ठेवले नाही, सगळी शेती आधुनिक शेती ट्रॅक्टरनी. फक्त मेहरबानी एवढी करा, पोळ्याला बैल सोडून फक्त ट्रॅक्टर गावात मिरू नका. विठ्ठल. आज एवढी कुरकुर कुरकुर कुरकुर, गाडीची कुरकुर कमी करण्यासाठी जसं वंगण घालणं गरजेचं आहे, नाते संबंधातली कुरकुर कमी करण्यासाठी त्याच्यात प्रेमाचं वंगण घालणं सुद्धा गरजेचं आहे. प्रेमाचं वंगण कमी पडते. एकदा काय झालं, तुम्ही अजूनही मला फ्रेश दिसना, थांबवते मी आता. एकदा काय झालं, सिंहाच्या वराती पुढे उंदीर नाचू लागला. उंदीर इतका नाचत होता, खाली पडू पडू नाचत होता, कपडे झटकायचा, पुन्हा बजाव, गाणे बंद झाले गाणे, उंदीर जनरेटरच्या आवाजावर नाचत होता. त्या सिंहाला शंका आली, लग्न माझं का ह्याचं, लग्न माझं नाचतो हा. त्या सिंहाला शंका आली, एक त्याची झाली नसावी, नाही तर एक याला रात्री जास्त झाली असावी. काय पुन्हा तेच का विचार तुमचे? अरे बाई झोप, झाली नसावी नाही तर जास्त झाली असावी. बेचैन झाला, बेचैन होऊन उंदराने उंदराला विचारलं, का रे उंदरा लग्न माझं नाचतो तू, तू का नाचतोस? त्या उंदराने उत्तर दिलं, मित्र आज माझ्या इतका आनंद दुसऱ्या कुणालाच झाला नाही, कारण उद्यापासून तू सुद्धा आमच्याच पार्टीत येणार आहेस, कारण लग्नाच्या आधी मी सुद्धा डरकाळ्याच फोडीत होतो. ती गल्लीतली म्हातारी सांगत असते, भाऊ तुझा बापही गल्लीत उभारून गप्पा आणायचा कधी हळदीला जायच्या आधी, तो भांडे टेपून तू टेम्पोतून सोडायच्यात वाईली निघला, तो टेम्पो सगट सासरवाडीला जाशील. विठ्ठल.
ज्या घरात कौतुक कमी तिथंच भांडणं जास्त आहे. कौतुकाची सवय लावा, भांडणं होणार नाही. घरी गेल्यानंतर तिसऱ्या घासाला तरी बायकोच्या स्वयंपाकाचं कौतुक झालंच पाहिजे. वा पपीची आई, काय वांग्याचं भरीत केलंस तू, असं हॉटेलमध्ये सुद्धा होत नाही. हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर टीप देतात ना तुम्ही, घरी टीप मागितली जाते का? आजच्या कीर्तनातून टीप म्हणून लक्षात तरी घ्या गड्या. घरी गेल्यानंतर पहिलं विचारायचं, पण भाजी तूच बनवली का? उसनवारी असली तर घोटाळा व्हायचा रिकामा. कळेल हळूहळू तुम्हाला आता. तिसऱ्या घासाला तरी कौतुक झालं पाहिजे. वा पपीची आई, काय आलूची भाजी झाली. आलू म्हणजे काहीच्या ताटात आणि काहीच्या डोक्यात फक्त फरक एवढा आहे. वा पपीची आई, काय पनीरची भाजी झाली, तिच्यात केस कणी गाणार, ते खरट का होईना पण कौतुक करायला ला शिकायला माईबाप. घरात कौतुक होतं. पतीने पत्नीचं कौतुक करावं आणि पत्नीने पतीचं कौतुक करावं. चौथी भक्ती जीवनामध्ये सांगितली. सेवापती जीवनात कर्म प्रामाणिकपणे झालं. पुढच्या तीनही चरणाचा अर्थ सरळ सरळ सांगते, भैरवी घेऊया. जीवनात कर्म प्रामाणिकपणे झालं, हिची विष्णूची महापूजा, अनुभव नाही दुजा. आणखी कोणती सेवा विष्णूची? सत्य बोले मुखे, हिची विष्णूची महापूजा. दुखवी अनेकांच्या दुःखी, हिची विष्णूची महापूजा. काहू तुकोबर आहे. जीवनात कर्म प्रामाणिकपणे केलं तर ती सेवा ईश्वरचरणी समर्पित होतेच का? तुकोबारायांनी सांगितलं, मनात दृढ निश्चय असेल तर का शक्य होऊ शकत नाही. भैरवी अभंगाचं शेवटचं चरण.
निश्चयाचे बळ,
वा वा
निश्चयाचे बळ,
निश्चयाचे बळ,
निश्चयाचे बळ,
श्री राधे.
निश्चयाचे बळ,
वा वा
हरी निश्चयाचे बळ, निश्चयाचे बळ.
हरी तुका म्हणे त्याची बळ,
वा
तुका म्हणे तुका म्हणे तेजी बळ, तुका म्हणे तेजी बळ. हरी हेची विष्णूची महापूजा, हेची विष्णूची महापूजा.
तुका म्हणे तेची बळ,
वा वा
तुका म्हणे देची बळ
वा,
बळ महापूजा हेची विष्णूची महापूजा.
जय हो.
नाही तुझ्या नाही तुझ्या नाही तुझ्या नाही तुझ्या
वा वा
तुझ्या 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 तुझ्या
वा वा
हरी. विष्णू नाही नाही तुझ्या
अनुभव नाही तुझा. अनुभव नाही तुझा,
वा वा
अनुभव नाही तुझा, अनुभव नाही तुझा, अनुभव
अनुभव नाही तुझ्या, अनुभव नाही तुझ्या,
वा वा
भवा.
भव नाही तुझा अनुभव नाही तुझा.
अनुभव नाही तुझा.
निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, हेची विष्णूची महापूजा. अनुभव नाही तुझ्या जगद्गुरु गाथ्यात प्रेरणा देतात. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे.
कारण अभ्यास तुका म्हणे
प्रयत्ने वाळूचे कणर गडिता तिलही गळे, ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाचे सांग कार्यसिद्धी.
तिलही गळे.
प्रयत्न करत राहा माईबाप. यशाचं शिखर गाठण्यासाठी परिस्थितीची नाही तर मनस्थितीची गरज असते. पराभवाची कारणं देऊ नका, शोधून तयारीला लागा. आज यू पी एस सी मध्ये एम पी एस सी मध्ये सगळा यू पी बिहारचाच भरणा आहे. सगळे कलेक्टर तिकडचेच आहेत, class one class two officer आहेत तिकडचे सगळे मुलं सगळे. आज U P S C M P S C मध्ये सारा यू पी बिहारचा भरणा आहे. काही दिवसांनी यू पी एस सीचा अर्थ फक्त यू पी असाच होऊन जायचा. वास्तव भयानक आहे आमच्या महाराष्ट्राचं. सगळे जर कल क्लास वन ऑफिसर तिकडचेच आहेत, ते लेकरं स्वतःला दोन दोन वर्ष खोलीत कोंडून घेतात विद्यार्थी स्टडी रूम मध्ये. लग्न नाही, भावाचा बर्थडे नाही, काही नाही काही नाही. दोन दोन वर्ष स्वतःला खोलीत कोंडून घेतात, अहोरात्र झगडतात. दोन वर्षाच्या नंतर ज्यावेळी रूमच्या बाहेर येतात, अख्खा जिल्हा त्यांना welcome करतो. क्लास वन होऊन येतात, कलेक्टर होऊन येतात, अख्खा जिल्हा सॅल्यूट करतो त्यांना. सगळे जर क्लास वन तिकडचे, तर मला प्रश्न पडतो आपल्या महाराष्ट्रातले मुलं नेमके गेलेत कुठं? आपल्या महाराष्ट्रातले पोरं, भाऊचा बर्थडे बर्थडे आहे भावाचा, गावची जत्रा, म्हसोबाची यात्रा, हळदी वराती, मग शोध चालू होतो गावचा मायकल जॅक्सन कुठं गेला. बरं डान्स याचा असा अर्धा तास नाचतो बिचारा, दोन दिवस जागचा उठत, काय फॉर्म्युला मला अजून कळाला नाही. अर्धाच तास नाचतो तो, आ दोन दिवस जागचा उठतच नाही. मला प्रश्न पडतो हा दुसऱ्याच्याच वरातीत नाचत राहील, याची वरात निघायची कधी? अजूनही प्रत्येक गावागावात सर्वे करा तुम्ही. पंचवीसच्या पुढचे आणि पस्तीसच्या आतले पालकं लावून टेम्पो टेम्पो सापडतील नवरदेव लग्नाचे. एक मुलगा म्हणे ताई एवढं फिरताय तुम्ही, एखादी पोरगी तरी आणा राव शोधून, सोयरीकच जुळाना. म्हणलं आम्ही त्या भानगडीत पडत नाहीत, केलं तर देवाने केलं, वाईट झालं तर महाराज लोकांनी केलं. पण म्हटलं दादा तुझं वय किती? तो म्हणे बेचाळीस. म्हणलं राहिले आठ वर्ष, कशाला बट्टा लावून घेतोस? राहिलेत किती भल्या माणसा. अजूनही लोक मागे आहेत मामाची, ज्याला मामा आहे त्यांनी जीव लावा तरी पोरगी असेल तर ठीक, चुलत मामाची, मावस मामाची. खरे ना सांगा, दहा वर्षापूर्वी लोक गुरु मामाला विचारित तरी होते का? आता गुरु मामाची आणि हा स्टॉक खतम झाला म्हणजे जाणार कुठे? पूर्वी लोक देवाधर्माला जनावरं सोडायचे, अजून दहा वर्षाने नाही माणसं सोडले ना तर मग बोला. आमचे थोरले चिरंजीव मसोबाला दान करण्यात येत आहेत. भाविकांनी महाप्रसादाचा साधू झोपडीत घुसत आहेत. अगर लड़कियां न होगी दुनिया परेशान, गलियां सुनसान, तन्हा इंसान, न जानो ना जान, हर तरफ जय हनुमान. ही परिस्थिती आपल्यावरती येऊ नये असं वाटत असेल. राग यावा गड्या खरं, रात्रीतून प्रगती व्हावी. राग यावा, सुटाबुटातले कपडे घालून लोकाची आठ तास गुलामगिरी करण्यापेक्षा स्वतःचे मळलेले फाटके तुटके घालून स्वतःची चहाची एखादी टपरी टाका. स्वतःचा छोटासा व्यवसाय सुरू केलेला मला कधीही मान्य राहील. लाचारीच्या यशापेक्षा स्वाभिमानाचं अपयश मनात पचवायची ठेव तयारी ठेवा. लहरों से डर के नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की हार नहीं होती.
हर
मंजिलें तो उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है. निश्चयाचे बळ तुका म्हणे तिची फळ, हेच विष्णूची महापूजा.
तुका म्हणे तिची फळ.
अनुभव नाही तुझ्या झालेली सेवा सर्व संत महंतांच्या, ज्ञानोबा तुकोबारायांच्या, पावन हनुमान मारुती रायाच्या सर्व श्रोते सज्जनाच्या चरणी समर्पित करून ज्यांच्यामुळे सेवेची संधी प्राप्त झाली, आपल्या परिसराचं वैभव आणि गावचे भूमिपुत्र गानकोकिळा स्वरकंठ भूषण गायनाचार्य संगीताचार्य तथा युवा कीर्तनकार परमादरणीय दादासाहेबजी महाराज पाटील यांच्यामुळे येण्याची संधी लाभली या ठिकाणी. महाराज महाराजांनाही धन्यवाद. त्यांचे सर्व विद्यार्थी वृंद असेल, सर्व एवढे चौरंगी चिरे महाराजांनी घडवले, एकदा त्यांच्या कर्तृत्वासाठी जोरदार टाळी वाजवा. त्याचप्रमाणे ज्ञात अज्ञात सर्वजण मंडळी, आदरणीय अर्जुन महाराज असतील, सर्व बाल विद्यार्थी मंडळी, सर्वांच्या या ठिकाणी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करून वाणीला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली,
स्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज श्री ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर
हरी ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानराज माऊली.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हरी बोलिले लेकुरे वेडी वाकोडी उत्तरे.
क्षमा अपराध
हरी नाही उच्चारिला अधिकार म्या फुला.
क्षमा अपराध
हरी तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
क्षमा अपराध.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम. दोन मिनिट कोणी उठू नका.